श्री विठ्ठल श्री.
भवाब्धिपोतं वन्दे चरणारविन्दम्. वंशी विभूषितकरा नवनीरदाभा पीताम्बरातरुणबिम्ब फलाधरोष्ठा. कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद. शांत राहणार नाही असा
अर्थ हरे का?
मग काय काय केलं, प्रयत्न काय काय केले. नारदांनी दोन मुलांच्या
मटकी न फोडी न रस्ता न रोका, मटकी न फोडी न रस्ता न रोका, राधा ने आज खाया है धोखा, आज खाया है धोखा. ओ तेरा मन तेरा मन कठोर, राधा तेरी माला जपे, कहाँ जाके छिपा चित चोर, राधा तेरी माला जपे.
सगळ्या गोष्टी शास्त्रामध्ये मधुर सांगितल्या आहेत.
वचनं मधुरं चरितं मधुरं.
श्रीमद भागवत कथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहात.
महिला मंडळी बोलू नका, कथा सुरू झालेली आहे. आणि जे नवीन महिला मंडळी येतील आता त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचे. पूजेसाठी कोणी समोर येऊ नका. पूजा करायची असेल तर आपण नंतर कथा झाल्यानंतर करायची आहे. आता कोणी समोर येऊ नका. या बसून घ्या आजी खाली.
सगळं मधुरे.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं हृदयं मधुरं गमनं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं मधुरं वदनं मधुरं नयनं.
धन्य. असं जर ग्रह घरग्रस्त यांचं असेल एखादं तर त्या घरात बसावं, दोन मिनिटं भजन करावं आणि मग पुढे निघून जावं. नारद महर्षी पाहता पाहता एक असं घर, खेडगाव, त्या गावामध्ये त्या ठिकाणी नारदांचं आगमन झालं. पण जेव्हा त्या ठिकाणी घरात गेले, एका घरामध्ये जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. बोलता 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 घरात प्रवेश करणार, गावात आल्यानंतर घरात जाणार, एक पाय मध्ये एक पाय बाहेर, तर त्या घरातलं वातावरण. अधिक वेळ न घालवता आपण पुढील कथेला कथा प्रारंभ करू. काल आपण कोणकोणती कथा बघून आलो? काल आपण भागवताचा परिचय करून दिला. भागवतामध्ये किती श्लोक आहे आपण काल बघून आलो नाही का बरोबर? किती श्लोक आहे? या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करून आलो. यानंतर पुन्हा पुढे तरी महाराज, ही कथा सात दिवस सांगण्याची प्रथा कशी चालू झाली?
म्हणजे एक दिवस ही कथा एकी काळी नारदांनी सात दिवस एक त्या ठिकाणी आवरणं फार अवघड आहे. मन एवढं अवघड आहे, माणूस जरी शरीरानं कथेत बसला पण मन तिथं नाही माणसाला सांगता येत नाही. अजून लाखाला सुरुवात झालीच नाही, वर बारा बारा वर्ष थांबतात म्हणे. आणि हे जर थांबलं बारा वर्ष तर एक जण थांबला ना गर्भात बारा वर्ष. शुकाचार्य शुकाचार्य आईच्या उदरात बारा वर्ष होते. तुळशीदासजी बारा महिने होते. कोण राहतं एवढे दिवस पाहण्याकरता?
आमच्या धावडा नगरीमध्ये
कधी कोण शाखीला आणि कोण सांगता येत नाही.
हे दुसरं वर्ष क्रांतीबाई क्रांती
पण मग कलियुगाची ती परिस्थिती. मग म्हटले महाराज, या कलियुगात वाईट गुण भरपूर आहे, तरी सुद्धा कलियुगाला जन्माला का घातलं?
सूर्य सावित्रीबाई फुले तसेच मा जिजाऊ आणि विवेकानंद स्वामी यांच्या संयुक्तरित्या हा अखंड हरिनाम सप्ताह आमच्या धावडा नगरीमध्ये या दुसऱ्या वर्षी आम्ही इथं हा सोहळा पार पाडत असताना इथं गावकरी आणि असंख्य भक्तजन या सोहळ्यासाठी उपस्थित असतात.
तर याचं कारण कलियुगात दुर्गुण भरपूर आहे. पण तुलसीदासजी महाराज जी कहते हैं, राम कथा में तुलसीदास जी ने कहा, एक कली में एक गुण बहुत अच्छा है और वो हरिनाम.
त्यामध्ये तरुण मंडळी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून या हरिनाम सप्ताहाची सांगता करत असताना येथे सकाळी काकडा आरती, दुपारी भागवत कथा, संध्याकाळी हरिपाठ आणि रात्री हरिकीर्तन करून तिसऱ्या दिवशी दरवर्षीप्रमाणे आम्ही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि या कार्यक्रमाची सांगता मोठ्या महाप्रसादाने आणि दिंडी ग्रंथदिंडी काढून आम्ही संपन्न करतो. जय रामकृष्ण.
या कलियुगामध्ये जिस नर को तर जाना है उन्होंने एक ही करो, क्या करो, नामानच उद्धार आहे कलियुगात.
रामकृष्ण हरी.
देवाचं नाम श्रेष्ठ आहे, देवाचं नाव मोठं आहे.
आमच्या या धावडा गावामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं असून हे अखंड हरिनाम सप्ताहाचं दुसरं वर्ष आहे आणि प्रतिवर्षीप्रमाणे रक्तदान हे श्रेष्ठदान हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या सप्त्यामध्ये दरवर्षी रक्तदानाचा कार्यक्रम ठेवत असतो.
किती मोठं आहे? माऊली बोलले गगनाहुनी वाढ नाम आहे. गगन म्हणजे आकाश, देवाचं नाम आकाशापेक्षा सुद्धा मोठं आहे. म्हणून जे देवाचं नाम चिंतन करतो, कलियुगाची हवा सुद्धा त्या माणसाला लागत नाही. नाम श्रेष्ठ आहे, सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्यात मोठं काय असेल तर देवाचं नाम आहे.
तर आजही या ठिकाणी आम्ही रक्तदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
संत महात्मे सांगतात देवाचं नाम म्हणजे आमच्या करता धन आहे.
रक्तदान महात्मा ज्योतिबा फुले ब्लड ग्रुप महाराष्ट्र यांच्या नेतृत्वात आणि सप्ताह कमिटी धावडा यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आम्ही घेत आहोत आणि दरवर्षी भरभरून असं योगदान रक्तदाते या रक्तदान शिबिरात देतात.
मीराबाई बोलल्या, पायोजी मैनी राम रतन धन पायो. तुकोबाराई सांगतात मी माझ्या जीवनामध्ये धन कमवलं पण नामरूपी धन कमवलं. म्हणून कलियुगामध्ये नाम मोठं आहे.
कारण रक्ताच्या कोणत्या कंपन्या नाही, तर हे रक्त आपल्याला दान केल्यावरच आपल्या पेशंटला या ठिकाणी मिळतं आणि कोणाचा जीव वाचू शकतो.
तुळशीदासजी महाराज कहते हैं इसीलिए गाओ.
म्हणून सर्व तरुण वर्ग या सप्त्यामध्ये रक्तदानाचा हक्क बजावतात. आजही मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुणांनी रक्तदान केलेलं आहे. जवळपास पस्तीस रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क आतापर्यंत बजावलेला आहे आणि आणखी पाच वाजेपर्यंत आणखी काही तरुण रक्तदान या ठिकाणी करतील. तर असा एक चांगला उपक्रम या धावडा ग्रामस्थांनी हाती घेतलेला आहे आणि दरवर्षी हा उपक्रम या ठिकाणी चालू राहील. आणि संभाजीनगर येथील शासकीय रक्तपेढी या ठिकाणी आम्ही बोलवलेली आहे आणि अतिशय उत्साहामध्ये रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे.
या सप्त्यामध्ये भाविकांना या सप्त्यादरम्यान काय आवाहन करणार आहेत तुम्ही?
तुळशीदासजी महाराज सांगतात, कलियुग केवल हरी गुणगान.
भाविकाला या सप्त्यादरम्यान आमचं एकच आव्हान आहे की आपण भगवंताच्या याच्यामध्ये सा-, सानिध्यामध्ये सात दिवस अतिशय उत्साहामध्ये त्यांची प्रार्थना या ठिकाणी कथा ऐकणार आहोत.
उद्धरून जायचं असेल फक्त देवाचं नाम चिंतन करा, नामानं उद्धार आहे.
तर जास्तीत जास्त संख्येनं भाविकांनी या ठिकाणी यायचं आहे.
कलियुगात वाईट गुण किती ते पाहू नका, चांगलं काय ते पहा.
आणि दुसरा एक विषय, सप्त्याचा उद्देश आहे की बा आता अनेक ठिकाणी आपण जातो तर लोकांमध्ये दुरावा निर्माण झालेला आहे, तर या ठिकाणी आपण सगळे एक आहोत आणि एकतेचा संदेश देण्याचं काम या ठिकाणी संत या सप्त्याच्या माध्यमातून करतात.
चांगलं फक्त देवाचं नाम आहे. चला, अशा पद्धतीने या कलीला जीवनदान दिलेलं आहे परीक्षित महाराजांनी. पुढं कथा येणार आहे आपल्याला.
तर या ठिकाणी आपल्या गावातले सर्वजण आपण एक आहोत आणि एकत्रित राहून गावाचा विकास कसा साध्य करता येईल असं या सप्त्याच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत.
मग नंतर भक्तीनाथा नारद महर्षी त्यांना पाहिलं आणि नारदांचे पाय धरले.
आणि एक विनंती सर्व गावकऱ्यांना आणि भक्तांना आम्ही करतो की सात दिवस या ठिकाणी या सप्त्यामध्ये तुम्ही आनंद लुटण्यासाठी या आणि मोठ्या संख्येनं या सप्त्याची शोभा वाढावं, हीच एक विनंती या ठिकाणी करतो.
नारद महर्षी, आजपर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना भेटले त्यांना देव भेटतो. नारद भेटले आणि देव भेटला नाही असं झालंच नाही. भले राक्षसाला नारद भेटले तर राक्षसांना सुद्धा देव भेटला. हिरण्यकश्यपूला.